धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या कार्यालयात धुळे भाजप तालुका सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा संपन्न. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता नवनिर्वाचित आमदार धुळे ग्रामीणचे आमदार राम उर्फ राघवेंद्र भदाणे यांच्या कार्यालयात आज दुपारी दोन वाजता भाजपची धुळे तालुका सदस्य नोंदणी अभियानाची कार्यशाळा पार पडली. यावेळेस या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपचे धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पवन चौधरी, आमदार राम भदाणे, जिल्हा संयोजक किशोर शिंगवी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भदाणे, जिल्हा परिषद माजी सभापती अरविंद जाधव सर, माजी उपसभापती भैयासाहेब पाटील, मासुळे सर, भाऊसाहेब देसले, भाजपचे नेते रवींद्र निकम, छोटूभाऊ चौधरी आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यशाळा संपन्न झाली.
पक्षात संघटनेने आपलं नाव काढलं पाहिजे, सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी उल्लेख झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर काम केलं, एक ते पंधरा तारीख प्रत्येकाने ऍक्टिव्ह मोडवर राहून प्रत्येक तालुक्यातील नागरिकाला, मतदाराला आपल्या संघटनेत जोडलं तर मला खात्री आहे येणारं कुठलंही इलेक्शन पुढे यानंतर आपल्याला कठीण जाणार नाही. आणि ते म्हणतात ना की चांगल्या वेळेला जर आपण मेहनत घेतली तर युद्धाच्या वेळेला रक्त कमी सांडावं लागतं. तसं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इलेक्शनच्या वेळेला अतिशय कमी श्रमात आणि कमी मार्जिनमध्ये आपल्याला निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकता येईल, अशी मी आपल्याला या ठिकाणी त्या निमित्ताने विनंती करतो की आपण सतत ऍक्टिव्ह मोडवर राहा आणि त्या सदस्य नोंदणी करताना आपण ज्या अठ्ठ्याऐंशी चार वेळा शून्य वीस चोवीस नंबर डायल केल्यानंतर जी लिंक येते ती लिंक ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला तुम्ही केलेल्या सदस्यांची संख्या मोजता येईल या संदर्भात आपल्याला जिल्ह्याचे संयोजक किशोरभाऊ सिंघवी हे मार्गदर्शन करतील.
लिंक ओपन करून आपला सदस्यत्वाचा फॉर्म भरतो, त्यावेळेला त्याच्यामध्ये लिंक येते, ती लिंक कॉपी करायची. कॉपी केल्या केल्यानंतर मग ती लिंक आपण सेव्ह करून घ्यायची आणि ती लिंक आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवारांना त्यांना फॉरवर्ड करायची. ती फॉरवर्ड केल्यानंतर त्याच्यावरनं आपण ज्यांनाही सदस्य करून घेणार आहोत त्यांचा डायरेक्ट या ठिकाणी रेफ रेफरल काउंट काउंट असा शब्द येतो. आता माझा नंबर इथं ना थर्टी फोर आलेला आहे. मी आपला परवा जो आपला अटलजींचा सुशासन दिवस होता त्या दिवशी भाऊसाहेबांनी आम्ही होतो, त्या ठिकाणी मी बसल्या बसल्या केलं. तर त्या ठिकाणी आता माझा चौतीसचा आकडा, आता तो चौतीसचा आकडा जर मी पुन्हा स्प्रे केला तर पूर्ण कोणाकोणाला मी सभासद केलं त्यांचं नाव येतं. त्याच्या बाजूला परत ऑल आहे, ऑल जर दाबलं तर सगळे ते सुरुवातीला जर चौतीसच्या आकड्यावर प्रेस केलं तर सुरुवातीचे चार पाचच सभासद त्या ठिकाणी दिसतात, पण ऑलचं जर बटन दाबलं तर सगळे सभासद आपण ज्यांना ज्यांना काउंट केलेलं केलेले ते सर्व नाव पूर्ण, आता त्याचा हे पहा पूर्ण नाव, फोन नंबर, असेंब्ली नेम म्हणजे आपलं धुळे ग्रामीण, धुळे सिटी ते सुद्धा येतं. त्याच्यानंतर membership I D, membership I D number सुद्धा त्याच्यावर असतो आणि डेट ऑफ जॉईनिंग, कोणत्या डेटला ते जॉईन झाले आपल्या पार्टीला ती डेट सुद्धा असते. अत्यंत चांगली माहिती. आणि याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला ही जी सदस्य नोंदणीची यादी आहे आपल्या बूथप्रमाणे, जिल्हा परिषद गट गणाप्रमाणे सुद्धा आपल्याला मिळणार आहे बरं का. हा एक विषय महत्वाचा माझा सांगायचा राहून गेला होता. जीप पक्ष सदस्य ग्रामपंचायतच्या निवडणुका लढणाऱ्यांनी विशेष याच्यात लक्ष घालायचंय की आपल्या गटामध्ये जेवढे सदस्य राहतील ती पूर्ण यादी आपण सदस्यांची यादी घेऊन घ्या, मोबाईल नंबर सर राहील. इलेक्शन लागलं त्यांच्याशी संपर्क करायला एकदम सोपं होईल. म्हणजे खूप यावेळेला आपल्या पक्षाने यामध्ये अत्यंत चांगलं लक्ष घालून हे सगळं नियोजन केलेलं आहे. आता आपण याला किती चांगल्या पद्धतीने हँडलिंग करू शकतो हे पण फार महत्वाचं आहे.
त्याचे एक कारण आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपले उत्तर महाराष्ट्राचे या ठिकाणी सहसंयोजक म्हणून जळगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर राधेश्याम चौधरी यांना जबाबदारी दिलेली आहे आणि ते जळगावची एका कार्यशाळा संपून धुळ्याच्या कार्यशाळेला ते या ठिकाणी पोहोचणार होते, म्हणून आपण ते मुद्दामहून थोडंसं बैठकीला उशिरा सुरुवात केली. परंतु या ठिकाणी राधेश्याम चौधरी एका पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, ते या ठिकाणी पाच दहा मिनिटाने या ठिकाणी पोहोचतील. त्याच्यानंतर सुद्धा आपण एक मंडळाची बैठक आपण घेतलेली आहे. राज्याचं सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात एकवीस डिसेंबर रोजी झाली आणि त्या एकवीस डिसेंबरच्या कार्यशाळेमध्ये ज्या काही तारखा जिल्ह्याच्या मंडळाच्या या ठिकाणी आपल्याला निश्चित करायला सांगितल्या होत्या त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी तारखा दिल्यात. चोवीस पासून तर तीस तारख तीस तारखेपर्यंत या ठिकाणी जिल्हा कार्यशाळा, मंडल कार्यशाळा हे आपल्याला पूर्ण करायच्या होत्या. त्याप्रमाणे सुरुवातच आपण जशी चोवीस तारखेची होती जिल्ह्याची कार्यशाळेची तारीख त्यांनी दिलेली चोवीस पासून, तर आपण त्या पहिल्याच दिवशी चोवीस तारखेपासून जी तारीख होती तर चोवीस तारखेलाच आपण ती कार्यशाळा धुळे या ठिकाणी घेतली. त्या ठिकाणी आपल्यापैकी बहुसंख्य त्या ठिकाणी उपस्थित होते आणि बऱ्यापैकी माहिती त्या ठिकाणी सुद्धा कार्यशाळेमध्ये सदस्य नोंदणीच्या संदर्भात त्या ठिकाणी दिली गेली. मागाशी वक्त्यांनी ज्यांना संयोजक म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिली ते किशोर भाऊंनी पण या ठिकाणी माहिती सांगितली, बबलू शेटने सांगितली, जाधव सरांनी या ठिकाणी आपल्याला माहिती सांगितली, धरतीताईंनी सुद्धा या ठिकाणी सांगितली. परंतु जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून जरी या ठिकाणी माहिती सांगितलेली असली तरी काहीतरी या ठिकाणी आपल्याला माहिती द्यावी म्हणून जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी या ठिकाणी माहिती देतो. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या समित्या केलेल्या आहेत. मग ते जिल्ह्याची जसं किशोर भाऊंना प्रमुख केलं, या ठिकाणी सहप्रमुख म्हणून निगम सरांना केलं, त्याचप्रमाणे मंडलामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सात लोकांची एक समिती तयार केलेली आहे. दोघं मंडलांचे चौदा पदाधिकारी आपण या ठिकाणी निश्चित केलेले आहेत. ते पण आपापल्या परीनं या ठिकाणी सदस्य नोंदणीचं काम करता आहे.
त्यानंतर हे अभियान घोषित झालं. आजपर्यंत बारा कोटीचा आकडा आपण ऑलरेडी क्रॉस केलेला आहे नवीन अभियानामध्ये. त्यामध्ये महाराष्ट्र, झारखंड, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीर ही चार राज्य ज्या ठिकाणी इलेक्शन्स होते, विधानसभेच्या निवडणुका होत्या, या चारही राज्यांचा त्यामध्ये समावेश नाहीये. ही चार राज्य सोडून देखील अधिकृतरित्या बारा कोटी सदस्यांचा टप्पा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि नेतृत्वाच्या मार्गदर्शनामध्ये आपण ऑलरेडी पार केला आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. या विधानसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला दोन कोटी सत्तेचाळीस लाख मतं मिळाली आणि महायुतीला तीन कोटी अकरा लाख मतं मिळाली. तर साधारणतः सर्व राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने एक प्रत्येकासाठी टार्गेट निश्चित केलं आहे. प्रत्येक राज्यासाठी टार्गेट निश्चित केलेलं आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्यासाठी टार्गेट निश्चित केलं आहे, प्रत्येक बूथवर देखील टार्गेट निश्चित केलं आहे. त्याबद्दल आपण हे करूच, पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा सदस्य नोंदणीचं जे अभियान आहे यामध्ये या नोंदणीच्या अभियानाला अतिशय क्रांतिकारक बदल ज्यांच्यामुळे घडले, या नोंदणीच्या अभियानामध्ये जी एक वेगळी दिशा भारतीय जनता पार्टीला मिळाली, जे वेगळ्या उंचीवर भारतीय जनता पार्टीचं केडर गेलं, त्याच्या मागे आपले माजी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अमितभाई शाह यांची दूरदृष्टी होती. या अभियानाच्या पार्श्वभूमीबद्दल मी आपल्याला पाच मिनिटांमध्ये सांगेल. हे जे अभियान आहे, हे अभियान वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या, तर दोन हजार चौदा मध्ये मोदींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाने जवळपास बावीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान एकट्या भारतीय जनता पक्षाने लोकसभेमध्ये घेतलं आणि मोदींच्या करिश्मामुळे भारतीय जनता पक्ष स्वबळावर दोनशे त्र्याहत्तर जागा जिंकून केंद्रामध्ये सत्तेमध्ये आला.